राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या पुर्णा शहराध्यक्षपदी आनंद सखाराम कनकटे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांनी निवडीचे पत्र देत शुभेच्छा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे मोठ्या थाटामाटात फटाक्याच्या आतिषबाजी करत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या प्रसंगी मारुती ढाले, गोविंद गजभारे, राहुल बोधक, मिलिंद लोंढे, अंबादास डोंगरे, एम डी सिराज, आनंद दीपक, आकाश अहिरे, करण कांबळे, आकाश इंगळे, सिद्धोधन वाघमारे, प्रशांत मुळे, महेंद्र लोंढे, आर्यन आढाव, आकाश सूर्यवंशी, चंद्रमणी लोखंडे, सादिक पठाण, सुनील भालेराव, वैभव गायकवाड, अभय वावळे, शुभम गायकवाड, नितेश जोंधळे, भागोजी गायकवाड, प्रेम ढाले, आशिष जोंधळे, शैलेंद्र कांबळे, राहुल धुळे, बाळू हातागळे, आशिष कांबळे, रवी गायकवाड, अशोक वाघमारे, गौतम गायकवाड, गौतम ढाले, विशाल गवळी, सखाराम कनकटे, सुमनबाई कनकटेसह पत्रकार विजय बगाटे यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. काय म्हणाले निवडीबद्दल आनंद कनकटे, पहा.
मी सर्वां वरिष्ठ मंडळी हे की माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, राजेशदादा विटेकर व पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्तीदादा वाघमारे यांनी जी माझी निवड केली शहराध्यक्षपदी सामाजिक न्याय विभाग, जे माझ्यावर त्यांनी विश्वास हे केला तर ते त्याचं मी सोनं नक्की करील. आणि जी येणाऱ्या काळात जे नव निवडणुका आहेत, नगरपालिका किंवा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद यांच्यावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय शांत बसणार नाही.
नगरपालिकेला कोणाचं आव्हान आहे तुमच्या?
आणखी निश्चित नाही, पण एक दोन महिन्याच्या आतमध्ये आम्ही करू.
काय कुठले कामं करणार तुम्ही आता?
जे सर्व जनतेचे आम्ही जे बी कामं असतात, घरकुल असो किंवा लेबर ऑफिस असो किंवा काही अडचणी असो, ते आम्ही पूर्ण करणार.
पूर्णा शहराचे कर्तव्यदक्ष काम करणारे आनंद कनकटेजी यांची निवड राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागातर्फे मी तालुकाध्यक्ष या नात्याने आज यांना पद देऊन मला असं वाटते की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादीचं काम आनंदजी कनकुटे खूप जोमात काम करतील आणि सर्व बारीक सारीक कामं जी काय असतील शहराची मोठ्या प्रमाणात करण्याचं काम ते करतील आणि घरकुल राहो किंवा एम एस सी बीचे काय लोकांची अडचणी असेल किंवा नगरपालिकेचे काय नाल्या रोडाचे काय अडचणी असते ना, त्यासाठी आनंद हे एक अ, युवा नेतृत्व आम्हाला लाभलं. त्यासाठी मी प्रथमतः आनंदला शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये आनंद आम्हाला असं वाटतंय राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन म्हणजे पूर्णच नव्हे तर अ, परभणी जिल्ह्यापर्यंत आणि विटेकर दादापर्यंत आणि अजितदादापर्यंत आम्ही आनंद क- कनकुटेजीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आणि आज आमच्या पूर्णा शहरामधून अ, आनंदच्या निवडीबद्दल भरपूर लोकांनी आम्हाला चांगले मेसेज दिले की चांगला एकनिष्ठ कार्यकर्ता असून धडाडीत.
आज शहर अध्यक्षपदी आनंद कनकुटे यांची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी न्याय विभाग यांना शुभेच्छा देत आहे.
आनंद कनकुटे यांची शहर अध्यक्षपदी राष्ट्रीय चक्रवर्ती नियुक्ती केलेली आहे आणि मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे, पाठीशी मागे राहण्याचा प्रयत्न करतो.
माणसं सांगायला तर तुला लाड वाटायला.
पूर्णा शहरामध्ये नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा तालुका असो, कुठले कोणतेही कामं आहेत ते कामं हाती घेण्याचं काम आम्ही सगळेजण मिळून करू. तेवढी त्यांना शुभेच्छा देतो. पुढील कार्याला वाटचाल.